अवधूत चिंतन श्री gurudevdutta. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. चला तर मग उशीर न लावता आज आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो, तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच. श्री स्वामी समर्थ म्हणतात, नको होऊ निराश, मीच आहे तुझ्या जवळपास, झाकून तुझे नयन कर चिंतन, बघ मी आहे तुझा विश्वास. भोळा भाबडा स्वामी राया, अक्कलकोटी भक्त येऊनी कधी ना रिकामा जाई, जो आला स्वामी दारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. माणसाची कदर करायला शिका, ना कधी आयुष्य परत येते ना आपल्या आयुष्यातील माणसं. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष, संकटे कितीही येवोत स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. माणूस चुकीचे कार्य करतेवेळी उजव्या डाव्या पुढे पाठी चारही बाजूला बघतो, पण वर बघायला मात्र विसरून जातो. जो नेहमी संशय घेतो त्याला आनंद या जगात किंवा कोठेही मिळत नाही. क्रोधांमुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचेच नुकसान करून बसतो. मनुष्याच्या नासाची सहा कारणे आहेत: झोप, क्रोध, भीती, थकवा, आळस आणि काम पुढे ढकलण्याची वाईट सवय. जर आत्मानंद मिळवायचा असेल तर जीवनात नेहमी त्याग करायला शिका. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवरती पुन्हा एकदा जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधीही घाबरायचे नसते. हिऱ्यांमुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. ज्यावेळी जाशील तू असा काळोख्यात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. तू घाबरू नकोस त्यावेळी, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठावर असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थ विन कोण दाखविल वाट. ध्येयाचे साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, समर्थांचे पाय आहेत डोके ठेवायला. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगले घडत असते.
दे भिरकावून तू तुझी भीती, तूच आहे तुझा रे साथ देईल देव भरपूर तुला, फक्त साफ ठेव तुझी नीती. आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला श्री समर स्वामी नामाचा आधार, स्वामी समर्थ असता कोण राहील निराधार. जिथे आपण पडतो असमर्थ तिथे उभे राहतात फक्त आणि फक्त स्वामी समर्थ. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला मात्र खूप खूप महत्त्व आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी घडली असती तर जीवनात कोणतंही दुःख राहिलं नसतं. जीवनात दुःखच जर उरलं नसतं तर खरं सुख कोणालाच कधीच कळलं नसतं. उद्या काय होईल हे आज कोणालाच माहीत नसते, म्हणून आज आनंदात जगावे. तू फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आले तरी तुला योग्य मार्ग हा सापडेलच. फूल बनून दुसऱ्याला सुगंध देणं हेच जीवन आहे. दुसऱ्यांचं आयुष्य सुखी करणं हेच तर जीवन आहे. ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांना कधी दुसऱ्यांचे पाय पकडण्याची वेळ येणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की नक्की कळवा. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर आजच नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे.